नमस्कार, FOOD कट्ट्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आपण जे लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी जी सिरीज चालू केली होती त्या सिरीजला तुम्ही भरपूर प्रतिसाद देत आहेत हे बघून खरंच खूप बरं वाटलं आणि तुमचे कमेंट्स वाचले आणि त्या कमेंट्समुळे मला खरंच एक नवीन ऊर्जा मिळाली. तुमच्या कमेंट्सबद्दल धन्यवाद. आज आपण याच सिरीजमधला तिसरा पदार्थ बघणार आहोत, चपातीपासून बनवलेले नूडल्स. लहान मुलांना नूडल्स हे खूप आवडतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांना नूडल्स द्यायचे म्हटले तर बाहेरून जे मैद्याचे नूडल्स येतात ते बनवून द्यावे लागतात, जे अतिशय हानिकारक आहेत. परंतु चपातीपासूनच कशाप्रकारे आपण नूडल्स बनवून देऊ शकतो आणि ही रेसिपी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण झटपट बनवतो आहोत. रोजच्या तुमच्या कामाच्या वेळेतून थोडासा अगदी पाच दहा मिनिटाचा वेळ काढून अन्य इतरत्र काम करता करता तुम्ही मुलांना हे असं टिफिन देऊ शकता. मग बघूया आपण आजची तिसरा आयटम, चपातीपासूनच बनवलेले नूडल्स. चपातीची कशी कट करायची, त्याचे नूडल्स कसे काढाय करायचे हे सगळं मी या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि किती झटपट होते ही रेसिपी तेही तुम्हाला समजेल. कृतीकडे वळूया आपण. या बघा, मी या दोन चपात्या घेतलेल्या आहेत ज्या आपण रेग्युलर भाजून घेतो तशाच. या दोन चपात्या आपण घ्यायच्या आहेत. मी दोन चपात्या यासाठी दाखवते कारण जनरली मुलांना आपण टिफिनमध्ये दोन चपात्या देतो, म्हणून मी या दोन चपात्यांचं तुम्हाला प्रमाण सांगते आहे. आपण या दोन चपात्या घ्यायच्या आहेत आणि त्याला आहे ना घट्ट अशी मी जशी व्हिडिओमध्ये दाखवते तशी आपण छान अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. घट्ट अशी गुंडाळी केल्यामुळे आपण जेव्हा त्यांना कट करणार आहोत तेव्हा कट करताना ती छान अशी स्ट्रिप्समध्ये पडतील. छान बघा, मी घट्ट अशी गुंडाळी करून घेत आहे. जशी व्हिडिओत दाखवली आहे तशी ती गुंडाळी तुम्ही अगदी सहजरित्या करून घेऊ शकता. आता ही गुंडाळी मी घट्ट अशी करून घेतल्याच्या नंतर एखादी थोडीशी शार्प अशी नाईफ घ्या, म्हणजे ज्यामुळे आपले जे स्ट्रिप्स आहेत ते अगदी छान कट होतील.
व्यवस्थित असे ते गोल गोल कट करून घेत आहे. जर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला समजेल की बघा इथे अशा लांब असे स्ट्रिप्स पडले आहेत, म्हणजेच नूडल्ससारखे पडलेले आहेत हे. त्यामुळे ह्याला असं वाटतं की मुलांना असं वाटतं की हे नूडल्सच आहेत. खूप छान असे स्ट्रिप्स पडतात. आपण सगळ्या या चपातीचे नूडल्स कापून घेऊया. अगदी पटकन आणि दोन मिनटात हे कापून होतात, ह्याला काही वेळ लागत नाही. छान असे पटापटा आपण नूडल्स कापून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे नूडल्स चपातीचे पडलेले आहे, म्हणजे असे छान लांब लांब अशा स्ट्रिप्स पडलेले आहेत आणि हे सुटसुटीत झाले आहेत बघा, छान असे. आता यापासून आपण कशा रीतीने नूडल्स बनवायचे ती क्रिया बघूया. मी एक पॅन घेतला आहे. पॅन तुम्ही थोडंसं पसरटच घ्या, म्हणजे नूडल्स जेव्हा आपण ढवळणार त्यावेळेस ते तुटता कामा नये म्हणून. आता मी ह्याच्यामध्ये अंदाजे दोन टेबलस्पून इतकं तेल घेते. तेल घेतल्यानंतर ते तेल पूर्ण तुम्ही छान असं पूर्ण पॅनभर पसरून घ्या. छान तेल पॅनभर पसरल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. छोटा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, अगदी त्याचे लांब लांब असे स्ट्रिप्स केलेले आहेत. एक अर्धा कप मी असा हा कांदा घेतलेला आहे, म्हणजे एक मीडियम साईजचा कांदा घेतला तरी चालेल. हा संपूर्ण कांदा आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान त्याला आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे लालसर झाला पाहिजे असं नाही, कारण नूडल्स बनवताना कांदा लालसर पाहिजे असं काही नाही आहे. छान असं कांदा आपण तेलामध्ये परतवून घेऊया. कांद्याच्या पातीचा जो कांदा आहे तो तो जरी तुम्ही घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आपला नॉर्मल जरी कांदा घेतला एक छोटा मीडियम साईजचा तरी चालेल. असे लांब पातळ असे त्याचे स्ट्रिप्स कांदा कापा म्हण आणि मग तो तेलामध्ये असा छान परतवून घ्या. एक मिनटं याला तेलामध्ये छान असा परतवून देऊया. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण मग त्याच्यामध्ये मी बारीक चॉप केलेले लसूण आहेत. लसूण थोडासा बारीक चॉप केल्यामुळे मुलांच्या दाताखाली येत नाही. मी हा जो लसूण आहे ते सात ते आठ पाकळ्या घेतलेला आहे. लसणाने छान अशी चवही येते आणि मुलांना पाचकासाठी सुद्धा लसूण हा छानच मानला जातो, म्हणून मी लसूण घेतलेला आहे. लसूणाबरोबरच मी दीड इंच दीड इंच असं आलं किस करून घेतलेलं आहे. आल्याचा किस म्हणजे ते मुलांच्या दाताखाली येणार नाही आणि मुलांना त्याला समजणारही नाही. लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे. आता कांद्याबरोबर हा लसूण आणि आलंसुद्धा मी काय करणार आहे, थोडंसं परतवून घेणार आहे. जास्त परतवायचं नाही आहे आपल्याला, अगदी लालसर होईल इतकं परतवायचं नाही आहे. छान असं परतवून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवा, जास्त मोठी ठेवलं तर कांदा लसूण डार्क होईल, ब्राऊन होईल आणि थोडीशी नूडल्सची चव बदलू शकते. मी एक छोटी सिमला मिरची, जी आपली मोठी मिरची म्हणतो आपण, भोपळी मिरची म्हणतो, ती मी एक सिमला मिरची अशी पातळ अशी स्ट्रिप्स करून घेतलेली आहे. आपण छान या तेलामध्ये परतवून घेऊया. तीन ते चार इंच लांब इतकं गाजर होतं माझ्याकडे, त्या गाजर मी बारीक असे कट करून घेतलेले आहेत, छोटे छोटे बारीक असे लांब लांब पीसेस कट करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा माझं अर्धा कप होईल इतकं गाजर मी घेतलेलं आहे. गाजरसुद्धा आपण छान ह्याच्यामध्ये परतवून घेऊया. अर्धा कपच कोबी घेतलेला आहे, तो पण मी बघा असा लांब जसे आपण नूडल्स कट केलेले तसे असे मी लांब त्याला कट केलेले आहे स्ट्रिपसारखं, तो आपण घ्यायचा आहे आणि तोही ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. अर्धा कप कोबी घेतलेला आहे, अगदी थोडासाच नावाला कोबी घेतलेला आहे आणि तो या ह्याच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मुलं भाज्या खात नाही त्यामुळे या जो पदार्थ आयटम आपण जो बनवतो आहे त्यामुळे मुलं भाज्या खातात. तुम्ही अन्य भाज्याही टाकू शकता, वाटाणाही ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा मशरूमही टाकू शकता जर मुलं खात असतील तर, किंवा मोठ्यांनीही हा जरी पदार्थ काहीतरी वेगळं रोज वरण भात भाजी चपाती खाऊन जर कंटाळा आला असेल तर मोठ्यांनीही हा पदार्थ बनवून खायला काहीच हरकत नाही आहे, कारण तितकाच पौष्टिक आहे. सगळ्या भाज्या आहेत, चपात्या आहेत, बस बाकी काही नाही. आणि आपण थोड्याफार प्रमाणात जे सॉस टाकणार आहोत तेच. बघा छान असा मस्त कांदा तेलामध्ये सिमला मिरची, गाजर, कोबी, छान आलं लसूण छान असं या तेलामध्ये परतलं गेलेलं आहे. मी गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवलेली आहे. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला आपण जे कट करून घेतलेले नूडल्स होते, म्हणजे चपातीचे जे नूडल नूडल्स होते ते चपातीचे नूडल्स आपण असे पसरवून टाकायचे आहेत. दोन चपातीचे नूडल्स जर तुम्ही कापले दोन चपातीचे तर जवळजवळ एक कप इतके होतात. म्हणजे माझ्याकडे हा जो कप आहे हा अर्धा अर्धा ह्याचा कप आहे, अर्धा मेजरिंगचा कप आहे, अर्धा कप. मी हे दोन माझे भरले, म्हणजे दोन चपातींचे पूर्ण एक कप इतके नू चपातीचे नूडल्स पडतात. आता बघा हे छान असं हलक्या हाताने या संपूर्ण भाज्यांमध्ये चपाती आपल्याला मिश्रित करून घ्यायची आहे छान अशी.
स्पून मी इतका काय करते, रेड चिली सॉस घालते आहे. हा मुलांना तिखट अजिबात जाणवणार नाही या रेड चिली सॉसमुळे. हा खूप माइल्ड आहे. तुमच्याकडे जर नसेल तर सॅशे मिळतात. हा लाईट असा डार्क सोया सॉस नाही, लाईट सोया सॉस घेतलेला आहे. तो सुद्धा मी अगदी एक टेबलस्पून इतकाच घेणार आहे, अगदी थोडासा आहे बघा. आणि आपण हे दोन्ही जे सॉस टाकले आहेत ते छान आपण या मिश्रणामध्ये परतवून घेऊया. एक टेबलस्पून इतकं टॅमॅटो सॉसही टाकू शकता. मी एक टेबलस्पून इतकं टॅमॅटो सॉस टाकते आहे, जेणेकरून मुलांना तिखट लागणार नाही. आता आपण सगळे हे जे सॉस टाकलेले आहेत, soya sauce, light soya sauce आहे, डार्क सोया सॉस नाही आहे. त्याच्यानंतर रेड चिली सॉस आहे, तीही लाईट आहे. आणि त्याच्यानंतर मी टॅमॅटो कॅचअप टाकलेला आहे. बघा छान असं मस्तपैकी आपण त्या संपूर्ण चपाती आणि आपल्या ज्या भाज्या आहेत त्याला हे सगळा सॉस आपण छान परतवून घेऊया त्याच्यामध्ये. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही, काहीही त्याला वेळ लागत नाही. तुम्ही तुमच्या सकाळच्या परी अन्य काही कामं करत असाल तर त्याच्यामध्ये ही सुद्धा रेसिपी तुम्ही अगदी पटकन पाच ते दहा मिनिटामध्ये करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, पण मीठ घालताना तुम्ही हे लक्षात द्या की आपण जे सॉस टाकलेले आहेत त्याच्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं सांभाळून घाला. मी इथे हे पिंक मीठ घालते, पिंक मीठ शरीराला चांगलं असतं म्हणून मी हे पिंक मीठ घालते. तुम्ही कोणतेही घाला, तुमच्याकडे रेग्युलर जे आहे ते घातलं तरी चालेल. अगदी मिठाचं प्रमाण मात्र बेताने घाला, कारण बाकीच्या सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे खारट होईल, म्हणून मीठ घालताना अगदी चव घ्या आणि मगच घाला, जर तुम्हाला पटकन सॉसचा अंदाज येत नसेल तर. बघा छान असे नूडल्स सुटसुटीत तयार झाले सुद्धा ही रेसिपी तयार झालेली आहे आहेत. आता आपण ह्याला छान असं मस्तपैकी प्लेटिंग करून घेऊया. ठीक आहे, त्याच्यावर थोडीशी स्प्रिंकल करून घेऊया, म्हणजे मुलांना अधिक छान दिसेल आणि चविष्टही लागेल. बघा झटपट अशी चपातीच्या नूडल्सची रेसिपी तयार झालेली आहे. या अगोदरसुद्धा आपण दोन रेसिपी टाकल्या होत्या, एक म्हणजे चपातीचा चिवडा आणि दुसरा म्हणजे चपातीच्या चुरम्याचा लाडू. जर काही कारणास्तव तुमच्या त्या दोन रेसिपी राहिल्या असतील बघायच्या तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जा आणि बघा.
हा जो तिसरा आयटम आपण केलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे सांगा. मी तुमच्या कमेंट्सची वाट बघते. त्याचप्रमाणे तुमच्या इतर मैत्रिणींनासुद्धा ही रेसिपी तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसह आपण भेटूया आपल्या FOOD कट्टा चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय.